तर आपण आता मळे गावात आहोत, तालुका भोर, जिल्हा पुणे. तर इथं काय केलं यांनी, डोंगराळ जो भाग आहे इथं जे शेतकरी आहेत भाऊ मळेकर म्हणून आमचे मित्रबंधू, तर यांनी बऱ्याच ठिकाणी असे बांबू लावलेत. आता आपल्या भागात कसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काटेरी बांबू येतो, तसाकडे ह्यांच्याकडे हा वेगळ्या प्रकारचा बांबू आहे. जो भाऊ याला नाव काय आहे?
मेथी मेथी बांबू.
मेसी जातीचा बांबू आहे. आणि साधारणपणे हे मला वाटते पाच वर्षाचे खोड वगैरे असेल. तर साधारणपणे ते मार्केट भाव काय असतो याला?
मार्केट भाव ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये असतो जर प- परिपक्व असेल तर.
हम्म. हा, परिपक्व.
आणि प हे आपला हे, थोडंसं कम हे असेल तर पन्नास पंचावन्नपर्यंत आहे, आपण पाहू शकता.
समजा असेल तर पन्नास पन्नास
आणि भाऊ हे खारफुटमध्ये येतं सक्सेस होते खडकाळमध्ये, ह्याला काळं रान पाहिजे असं काय नाही, म्हणजे खडकाळ जर एखाद्याला खारफुटीमध्ये प्रयोग करायला तर उत्तम आहे.
हा, येतं येतं सक्सेस. नाही नाही नाही, काळ्या रानाची काही गरज नाही. हा.
तर यांचं असं म्हणणं आहे की खारफुटीमध्ये जर लावला आपण तर हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो. आता यांच्याकडे कसं हे काळं रान आहे, लाल मातीचं रान वगैरे आहे आणि पाण्याचा इथं गो- नदी कुठली तुम्हाला भाऊ?
वेळवंडी.
वेळवंडी नदीचं बॅकवॉटर आहे, तर पाण्याचं काही कमतरता नाही, भाटघर डॅमची.
भाटघर डॅम.
त्यामुळे बांबू इथं आपण पाहू शकता. तर कुणी इच्छुक असेल बांबू लावणार तर ते असं आपल्या खारफुटीमध्ये प्रयोग करून आपल्या ते शेती उपयोगात आणू शकतो. मीही त्यांच्याकडून याबद्दल याबद्दल माहिती घेतली, कारण आमच्या आमचे स्वतःचं क्षेत्रसुद्धा एक वीस गुंठ खारफुटी आहे, त्याच्यामध्ये प्रयोग करायला काय हरकत नाही. पाच सहा वर्ष एकदा लावलं गेला काय बघायची गरज नाही. मला वाटतं भाऊ एक दीड दोन फुटाचं खोड जर लावलं तर त्याला परत काय प- पाहायची गरज नाही.
हा. नाही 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 नाही, फक्त पावसाच्या टायमाला लावायचं बस, परत पाणी नाही घालायचं आणि काहीच नाही करायचं.
अच्छा, पाच सहा वर्ष निवांत.
निवांत.
तर हे शेतकरी बांधव किंवा जे युवा शेतकरी वर्ग जे ग्रा शहरी भागातले ते सुद्धा प्रयोग करू शकतात.
तीन वर्षांनी तोडायला येतो ते.
तीन वर्ष तोडायचं का?
हा, कंटिन्यू.
अच्छा, पण तुम्ही भाऊ तुरळक लावलं असं, दाट लावलेलं नाही का बरं? तुरळक लावलं असं?
ते ह्याच्यासाठी आपलं आपल्या रोडसाठी ठेवलं ना.
अच्छा, रोड साईड ठेवलं. हां, म्हणजे तुम्हाला दाट लावता आलं असतं.
हम्म.
नाही, पण बऱ्यापैकी चांगलं भाऊ, म्हणजे पकड ह्यातलं काय काय तोडा केला ना तुम्ही?
हा, केलं ना, मागच्या आताच तोडलं नाही का नाही.
हां, त्यामुळे आपल्याला हे थोडंसं अं, दाट दिसत नाही, थोडंसं पो- तुरळक दिसतंय, ते पाहू शकता आपण.